सुद्धा कुस्ती लावली जाते. पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये कुस्ती कमिटीचे आणि एक हजार वाढून आल्या संजय पाजगे सरांचे. कालच गोंदीला तोच कुस्ती मैदान एक दिवस सुद्धा घरी नाही बरं का, तारखा बुकात. परंतु युवराज आबा वाघचा फोन आला, भालेराव सर तुम्हाला यावं लागतं आमच्या गावाला समालोचन करण्यासाठी. कुस्तीमध्ये एक हजार दोनशे टेक्निक खेळ म्हणजे कुस्ती आहे. भगवंत श्रीकृष्णाला वयाच्या तिसऱ्या वर्षी कुस्ती करावी लागली.
एक नंबर कुश्ती चालू हो रही, देख सकते हैं आप लोग.
हो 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 वाजव हो वाजव हो. आणि माझ्या केल्या केल्या कुस्तीला कमेंटीला जय कुस्ती केंद्राचे संस्थापक आदरणीय सन्मान्य राजेंद्र दत्ता जाधव असतात, जय जाधव परिवार आणि महेश जाधव परिवार यांचे पिताश्री राजेंद्र जाधव. हो हो बले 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 बले. आजी जरा मागे सारखं अंगाची कुस्ती, आजी मागे या, आजी माय मागे या. कुस्ती म्हणजे कुस्तीचा, आजी जरा मागे या. हो, आपल्या नातवाचं कौतुक बघण्यासाठी आजी उतारली आहे. पुत्र हवायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा या गाव या गावचा सुपुत्र लढतोय, गावचा सुपुत्र लढतोय. युवराज लढायला गेला. कुस्तीतला युवराज आहे तो कुस्तीतला जोडीला. ओहो शबास, अतिशय आक्रमकपणे कुस्ती चालू. कुस्ती मात्र कुस्तीचा सुंदर एक लंगी वरील युवराजना. अहो टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करायला सुरुवात करा. लेकराचे हित जाणे मावालीचे चित्ता, ऐशी कळवल्याची जाती करे मावाविना प्रीती. आज लेकराचे गोपी बघण्यासाठी अख्खं गाव पुढे आलेला. एक लंगी वरवल्याच्या गावाचं नाव एक लंगी आहे. कुस्ती मात्र कुस्तीचा. दोन दैत्य.
महाराज की. डावाचं नाव एकलंगी आहे बर का. तुम्ही म्हणताल काय चाललं कुस्तीमध्ये, एक हजार दोनशे डाव आणि एक हजार दोनशे तोडी आहे. याच बाजारात आम्ही महाराज की. कुस्ती मैदान कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार निकाल देण्यात आलेला. कुस्ती मैदान संपला असं जाहीर होतं. की साऊंड सिस्टम वाले आपले माईक घेऊन जा.